आपल्या माझ्या माता भगिनींकरता एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मळेगावकर आपल्या तालुक्यातलेच एक यशवंत कलाकार आहेत, ते माझे जुने मित्र आहेत, त्यांच्या या कार्यक्रमाच्या homeminister या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्या माता भगिनींकरता हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. माझ्या सर्व भगिनींना मी सांगू इच्छितो की सगळेजण नसताना नेमके कार्यक्रम का आम्ही सगळेच उत्सव करतो. सातत्यानं यात्रा असतील, जत्रा असतील, भगवत महोत्सव असेल, संतनाथ महाराजांची यात्रा असेल, गावगावचे कार्यक्रम असतील, परंतु माझ्या माता भगिनींनाही काहीतरी कार्यक्रम असावे आणि त्यांचंही मन प्रसन्न असावं, त्यांनाही मनोरंजन करता यावं या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आयोजित करत असताना आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी मित्र दादा, सर्व सहकारी, त्याचबरोबर ज्यांनी संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये या तालुक्याचं नाव केलं असे आपल्या बार्शीचे लाडके सुपुत्र आमचे सहकारी मित्र मळेगावकर, त्यांना पाहण्याकरता आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, आज या ठिकाणी हा कार्यक्रम करत असताना शासनाची माहिती आपल्या समोर जावी हा खऱ्या अर्थानं हाही दृष्टिकोन आमचा आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की आज माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादांनी या ठिकाणी आपल्या सर्व भगिनींकरता घोषित केली आणि जवळपास शहात्तर हजार माझ्या बहिणींना या ठिकाणी त्याचा लाभ मिळाला. आज विरोधी पक्षाच्या माध्यमातून काही टीका केली जाते, ही योजना निवडणुकीपुरतीच आहे वगैरे काय असं नाही, पण माझ्या सगळ्या बहिणींच्या आशीर्वादानं पुन्हा सरकार आल्यानंतर दीडशे तीन हजार रुपये व्हायला वेळ लागणार नाही. त्याकरता कुणी विरोधकांनी ही योजना बंद पडेल किंवा बंद पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नये आणि कोर्टात पण कुणी जाऊ नये. बरेच कोर्टात पण जाऊन आले परंतु त्यांना यश आलं नाही. दिमागदारपणे ही योजना या ठिकाणी चालू आहे आणि आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या सर्व वैराग शहरातील किंवा आपल्या ग्रामीण भागातील किंवा तालुक्यातील सर्व माझ्या भगिनींना मी सांगू इच्छितो की आज जवळपास आपल्या ग्रामीण भागातील शंभर गावाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजना दीडशे कोटी रुपये जवळपास आपल्या बार्शी तालुक्याला दिलेले. प्रत्येक घरात नळ जावा या दृष्टिकोनातून ती योजना कार्यान्वित आपण जवळपास शंभरहून अधिक गावं घेतली. राहिलेल्या आणखी एक छत्तीस गावामध्ये ती योजना आपण मंजूर करून घेतोय. अशा रीतीने दोनशे कोटी रुपयाहून अधिक निधी आपल्या ग्रामीण भागाला आपण देतोय. त्याचबरोबर बार्शी शहराला सुद्धा दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची योजना मंजूर झाली, तिचं काम चालू आहे. कुठल्याही माझ्या भगिनीला पाण्याचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादांनी ही योजना आपल्याला मंजूर केली. आणि तुम्हालाही आनंदाची बातमी देतो, वैराग शहरातील माझ्या भगिनींना, तुम्हालाही आठ आठ दिवस पाणी येत नाही, तुम्हालाही चाळीस कोटी रुपयाची योजना लवकरात लवकर अप्रूव्ह दोन मधून आपल्याला शासनाच्या माध्यमातून आपण घेतोय. तुमचा पाण्याचा त्रास हा भाऊ निश्चितपणाने कमी करेल अशी या ठिकाणी सगळ्याला शब्द देतो. त्याचबरोबर आपल्या सर्व भगिनींना माहिती असलं पाहिजे की या ठिकाणी आपल्या शासनानं सगळ्या मुलींना मोफत शिक्षण शंभर टक्के सगळीकडेच मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला, सरकार त्याची फी भरणार आहे. अशा रीतीनं या ठिकाणी वैराग शहराला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला आपण. मान खास करून जी वैशिष्ट्य आहेत माझ्या बहिणींच्या बाबतीमध्ये, ती वैशिष्ट्य मी या ठिकाणी सांगितलेले आहेत. असंख्य कामं आपण या वैराग परिसर वैराग भागामध्ये करत असताना माझ्या कुठल्याही भगिनी पाठीमागे राहता कामा नये या दृष्टिकोनातून या योजना आपण शासनाच्या माध्यमातून कार्यान्वित केलेले आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती असेल की बार्शी शहरामध्ये आपण महिला बचत गट भवन करतोय. वैरागलाही आपण जे बार्शीला करणार ते वैरागला शंभर टक्के येणार, कारण थोरला आणि धाकला भाऊ आहे दादा, त्याच्यामुळं कधीही दुजाभाव होणार नाही. जे बार्शीकडे होईल ते वैरागला शंभर टक्के होणार आहे. अशा रीतीनं प्रत्येक स्तरावरती वैराग शहराची घरकुल असतील किंवा रस्ते असतील किंवा सगळ्या समस्या असतील त्या सोडवण्याकरता आम्ही कटिबद्ध आहे. एवढंच माझ्या सर्व बहिणींना मी नम्रतेची विनंती करतो की एवढं तुमचे भाऊ करत असताना सगळ्या भावाच्या पाठीशी खंबीरपणानं आपण राहावं एवढीच अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि मळेगावकरांना मी विनंती करतो क्रांतीजींना की लवकरात लवकर कार्यक्रम सगळ्या माझ्या भगिनींना बघण्याची इच्छा आहे, सुरू करावा अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.